काय सांगताय रेड्याचं तरी?
30,000 रुपये सांगतो.
30,000. किती वर्षाचा आहे, महिन्याचं काय?
1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा आहे. सांगायची किंमत मालकाने 30,000 रुपये सांगितलेली आहे. सोडायची काय सांगताय?
नाकाडा नाकाडा हाल्या प्युअर.
नाकाडामध्ये येतोय का? नाकाडामध्ये येतोय, तुम्ही बघून घ्या चेहरा वगैरे याचा. ठीक आहे. सोडायची काय सांगताय?
सोडा बोलू घ्या, आल्यानंतर बोलू, कमी जास्त होतीच.
व्यवहारात काय तर आकडा कर चालच.
आग व्यवहारात करू द्या.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
या 9763 657 647
9763 657 647.
47.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा नाकाडा आणि बोरामध्ये जर रेडा कोणाला घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. टोटल 5 आणलेत का?
हां, पाच.
सगळ्या रेड्याच आहेत का?
सगळ्या रेडे जाईल.
सगळ्या रेड्याच आहेत, तुम्ही बघून घ्या. 5 आणलेत हिनी. किती किती महिन्याचे असतील, वर्षाचे काय?
हे वर्ष आतले सगळे.
वर्षाच्या आतलीच आहेत सगळी.
आतले सगळे.
काय सांगताय किमती तरी?
वर्ष सांगतोय 30,000, 20,000.
30,000 20,000 म्हणजे वासरं बघून.
वासरं बघून.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या चेहरा वगैरे. ठीक आहे. या आकडेवारीत काय तर करचाल की कमी?
होय, कमी जास्त होईल की.
ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. किती दिवस आहे तुम्ही अजून इथं?
आहे की 2 दिवस अजून.
2 दिवस म्हणजे वासरं आहे तोपर्यंत आहे, एकदा विकली की संपला विषय.
वासरं आहे तोपर्यंत आहे. संपला विषय.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर दे.
8830 94 5007.
8830 94 5007. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी जर वासरं कोणाला खात्रीशीर घ्यायची झाली, गाव कुठलं म्हणलं?
शेगाव तुम्हाला.
शेगाव तुम्हाला पंढरपूर पसलीत ही शेतकरी आहेत ही. तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वासरं
आपले 10, 11, 15 आहेत बा.
बरं, यात हाल्या किती आणि लहान रेडी किती आहेत?
आल्या एकच आहे, सगळ्या रेड्या जायच्या बा.
बरं, सगळ्या रेड्याच आहेत आणि एक हाले आहे फक्त.
हा.
किती किती महिन्याचे असतील सगळ्या या?
हे 14, 13, 15 महिन्याच्या इथे वासरं सगळी.
बरं, 14, 13, 15 महिन्याचे आहेत. काय सांगताय किमती, काय सांगताय?
किमती सांगतोय 50, 55, 60, 75.
हां, बरं, 50, बरं, 50, 55, 60, 75 ही आपल्याकडलीच आहेत का?
हा, सगळे आपले जाईल.
बरं, आता ही जी आकडेवारी तुम्ही सांगितलेली आहे या आकड्यात काय तर कमी करचाल की तुम्ही?
हा. हा, हिशोबात कमी करणार की व्यवहारला बसल्यावर.
बरं, ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
शेगाव तुम्हाला.
शेगाव तुम्हाला पंढरपूर बसलं.
हा.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
91 46 43 30 43.
91 46 43 30 43. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव सांगा मालक तेवढं.
गुलाब दंदाडे.
गुलाब दंदाडे यांची ही वासरं आहेत सगळी. तर सगळी आदत आहेत ही, अजून बच्चे आहेत सगळी.
आजच वासरायचं सगळे.
तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगताय
60,000, 60,000.
बरं, 60,000 60,000. हां, 35,000 आणि 40,000.
35,000 आणि 40,000.
साधारण किती महिन्याची आणि वर्षाची असतील?
ही वर्षाची येते आणि ही 7 महिन्याची.
ही वर्षाची आहे का? ही 7 महिन्याची आहेत का? बरं, ही जी आकडेवारी तुम्ही आत्ता सांगितलेली आहे यात काहीतरी कमी करचाल की आकडा?
होय, कमी जास्त करून देईल.
बरं, ठीक आहे. रेडा कोणाकडला आहे?
रेडाचं काय सांगताय?
रेड्याचं 75,000 सांग.
75,000. कसं आहे दाताला मालक ही?
दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे. मालकांनी 75,000 रुपये सांगायची किंमत सांगितलेली. ह्याची काय सांगताय?
त्याचे 50.
ह्याची 50. हे कसं आहे काय?
ते 20,000.
हे पण दुसाच आहे. बरं, हे बारकी आपल्याकडलेच आहेत का?
आपल्याकडले.
हे रेडेच आहेत का?
रेड जायचं.
हे तिन्ही पण हल्याच आहेत. ह्यांचं काय सांगताय? बोरीचं काय सांगताय?
तिन्ही 60 सांगतो, एकाचं 20.
तिन्हीचं 60, एकाचं 20. किती महिन्याचे असतील काय?
हे दीड दीड वर्षे.
दीड. काय त्यांना अंदाज काय सांगता येणार नाही म्हणते तिन्ही. बरं ठीक आहे, चालते. ही जी आकडेवारी तुम्ही सांगितलेली आत्ता, त्यात काय तर कमी करचाल ना?
होय, कमी यावर ठरवलं काय तर होईल कमी जास्त.
ठीक आहे, ठीक आहे. मला अजून एकदा मोबाईल नंबर द्या.
हा.
मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
87 66.
87 66 99 0406.
99. 04 06.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे असे जर हल्या आणि यात काय रेडी बी आहेत तर घ्यायचे झाले तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक
टोटल जनावर 20 आहेत.
जनावर 20 आहेत आणि बारकी वासरं किती आहेत? बारकी वासर 5-6 आहेत का?
बारके 5-6 आहेत.
किती महिन्याचे टोटल सगळी ही?
ही वर्षाची आहे.
वर्षाची आहेत का? जरा हाणता का म्हणजे चेहरे वगैरे दिसतील आपल्याला. वर्षाची आहेत का? वर्षाची आतली आणि काही वर्षाची आहेत का?
हा.
काय काय सांगताय तरी किमती?
20,000.
20,000 एकीची आहे का?
एक केजी.
बरं, त्यात काय कमी करचाल की तुम्ही अजून?
होईन की.
बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. कुठले ते जातील सगळे हे?
पंढरपूर आहे.
पंढरपूरमध्ये प्युअर आहेत का सगळे क्रॉस आहेत काय? म्हणजे बरं, प्युअर आहेत म्हणते.
प्युअर आहेत, प्युअर.
बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या आपला. मोबाईल नंबर 80 80 65 93 25.
80 80 65 93 25.
नाव काय आपलं?
सलमान बारशी.
सलमान बारशीजी ती. तर ज्यांना कोणाला अशी बारकी वासरे घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 9 आहेत म्हणतात वासरं. बरं ठीक आहे. काय सांगताय तरी किमती?
एका एकाच 15 16 16 15 16 20 अशा किमती सांगतो.
हां, एका एकाचं 15, 16, 20,000 अशा किमती तुम्ही सांगताय. किती किती महिन्याचे आहेत या?
जे आहे ते 7-8 7-8 महिने वर्षे.
काय 7-8 महिन्याचे आहेत, काय वर्षाचे आहेत. आता हे जे आकडा तुम्ही सांगितलाय 15, 16, 20,000, या आकड्यामध्ये काहीतरी कमी करचाल की तुम्ही आज? ठीक आहे, मोबाईल नंबर द्या असला तर आपला. हां,
तेव्हा सांगा.
70 28
70 28 56 27 80.
27 80.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. यातल्या ही 2 रेडे आहेत का? 3 रेडे आहेत का? 1 2 आणि ही 3 रेडा आणि ही रेडी आहे का? हां, तर मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर ज्यांना कोणाला अशा लहान वासरं किंवा रेडी असतील घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालका.
1 2 3 4 5 6 7 8
हां, 9 वासरं आणले त्यांनी. यातले रेडे किती आहेत आणि बारक्या लहान रेडी किती आहेत?
रेडे दोन आहेत खाली.
दोन हाले आहेत या आणि बाकीचे रेडी आहेत.
सगळे रेडे.
बरं, किती किती वर्षाचे आहेत, किती किती महिन्याचे आहेत काय?
हे वर्षा वर्षी जाते बा.
वर्षा वर्षाचे आहेत का? काय सांगताय किमती दादा? सरक जरा एक मिनिट.
ह्यांचे हाले सांगितले त्याचे 40,000, ह्याचे 50,000.
ह्याचं 50,000 आणि पलीकडचे 40,000. जरा काठीनं मारता जरा चेहरा दाखवू आपण जरा.
जरा हाले.
दादा हे कर, हे बोरामध्ये येतोय. दोन्ही डोळे गारशेत घ्यायचे, दोन्ही डोळे गारशेत म्हणतात.
हा, दोन्ही डोळे का.
ठीक आहे, राहू दे राहू दे राहू दे. आणि ह्याचं काय सांगताय बारके रेडीचं? बघून घ्या चेहरे तुम्ही, दोन्ही हालेत ही. ठीक आहे. आणि या बारक्या रेडींचं काय सांगताय?
त्यांचे 30-30 हजार सांगितले.
30-30 हजार जोडीचं.
जोडीचे 60,000.
बरं ठीक आहे. आणि या किमतीमध्ये काय तर करसाल की तुम्ही कमी?
हो, करू काय तर.
शेतकरी आहे आपण?
हां, सोलापूर.
कुठलं गाव? ठीक आहे, मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
90 11 62 62 33 52.
90 11 65 62 33 52. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. हे असे दोन हाले आणि बारक्या रेड्या आहेत ह्यांच्यापाशी. तर घ्यायचे झाले तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिथं पाच आहे
5 आहेत का? यात हाल्या किती आणि रेडी किती आहेत यात? सगळ्या रेड्याच आहेत का? हा,
आता एका बाकी सगळं
हाल्या एक आहे आणि बाकी सगळ्या रेड्या आहेत त्या. किती किती महिन्याचे आहेत मालक साधारण या?
ती 7 7 8 9.
7-8 महिन्याचे आहेत, म्हणजे वर्षाचे आतले आणि वर्षाचे. बरं ठीक आहे. या बोऱ्याचं काय सांगताय? बोऱ्याचं
बरोबर 80,000 सांगतो.
80,000. बरं, आणि बाकीच्या किमती काय सांगताय?
याचं 40 सांगतो.
बरं, 40.
त्या जोडीचं 50 सांगतो.
या जोडीचं 50 आणि या जोडीचं?
त्या जोडीत 50 सांगतो.
या जोडीचं 50. हां, आणि या जोडीचं
या जोडीचं 30 सांगतो.
किती? 30,000. या आकड्यात काय तर कमी करचाल की तुम्ही? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
मोबाईल बंद आहे हो.
बरं, मोबाईल बंद आहे म्हणते. या कार्तिकी वारीनिमित्त असा बाजार भरलेला आहे. अशा यांच्या किमती आहेत. जर कोणाला अशी लहान वासरं घ्यायची झाली तुम्ही बघून घ्या, मालक आहे तिथे, यांची दावण आहे, आपण येऊन यांना भेट घेऊ शकता.
फक्त 90,000 रुपये.
फक्त 90,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वर्षाचा आहे काय?
हे फक्त 17 महिन्याचा आहे.
17 महिन्याचा. आदत आहे का अजून?
आदत आहे.
हां, ती लॉक करा. आदत आहे अजून, 17 महिन्याचा आहे म्हणते.
नमस्कार.
हो नमस्कार. कुठलं गाव आपलं?
पांढरेवाडे.
पांढरेवाडी. जरा एक मिनिट मला रेडा नीट दिसू द्या. पांढरेवाडीचा हा रेडा आहे. ठीक आहे. सांगायची किंमत 70 सांगितलेली आहे. सोडायची काय सांगताय?
आपण देऊ 85 पर्यंत.
85 पर्यंत देऊ म्हणते. त्यात काय तर कमी करसाल का तुम्ही अजून?
बरोबर.
ठीक आहे. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या असला तर.
9284 48 04 63.
9284 48 04 63. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा जर शेतकऱ्याचा रेडा घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक.
माणसाचं जास्त घ्या.
हो. एकीचे 60,000 रुपये, म्हणजे प्रत्येकीचे 60,000 रुपये सांगितलेले आहेत. बरं, किती किती वर्षाचे आहेत, महिन्याचे द्या काय?
ही 10 महिन्याचा आहे, ही 8-9 8-9 महिने.
पलीकडलं 10 महिन्याचं आहे म्हणतात, हे 8-9 8-9 महिन्याचं आहे. बरं, ठीक आहे. या आकड्यात काय तर करसाल की तुम्ही कमी?
हो.
ठीक आहे, चालतंय.
बैठकीला बसला कमी जास्त.
बैठकीला बसल्यावर काय तर कमी करतो म्हणते. म्हशीचं काय सांगताय?
3.5.
3.5 लाख. बरं, दोन्ही डोळे गारशेत का?
दोन वर्ष.
दोन्ही डोळे गारशेत. किती वेंदा आहे ही?
पहिला आहे, दोन दात आहे.
पहिला रो दोन दात आहे म्हणते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
25 दिवसात.
25 दिवस गेल का? ठीक आहे. पलीकडची काय सांगताय?
गेली गेली 1.55.
1.55. ही किती वेंदा आहे?
नवव्यात आहे आता.
किती?
नववा महिना आहे, तिसरा आहे, तिसऱ्या आहे.
हां, नववा महिना आहे, तिसऱ्या वेत आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली होती दुधाला?
12 लिटर.
12 लिटर. बरं, ठीक आहे. आता ह्या ज्या तुम्ही किमती सांगितल्या या आकड्यात काय तर खर्चाल की कमी? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
83 29 49 15 79.
83 29 49 15 79. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किती दिवस आहे आपण आता इथं?
आहे 3 दिवस.
3 दिवस आहे अजून. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी आणि बारकी वासरं घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक, टोटल 7 सगळ्या गाभण आहेत का?
सात आहे त्या. नाही, तीन वेलेले आहेत आणि चार गाभण आहेत.
3 वेलेले तर आणि 4 गाभण आहेत. हे गाभण कुठले आहेत या?
ही एक गाभण आहे.
बर बर, ही वळीनं गाभण आहेत 3.
ही वळीनं गाभण आहे ती. हा, चार.
आणि ही वेलेली आहे का?
हा.
ही किती वेंद आहे?
ती दुसऱ्यांदा आहे.
बर, खाली काय रेडा रेडी?
रेड आहे.
बरं, कशी आहे तो दुधाला कशी चालू आहे?
तिला आता सुद्धा तिला 4-4 लिटर निघते.
आत्ता सुद्धा 4-4 लिटर निघते. तिसरं वेत आहे.
हा, कडदाताला.
दाताला कशी आहे? कडदाताला. आणि हिचं काय सांगताय?
तिचे एक 15.
1.15. बरं, ही किती वेंद आहे?
हे दुसऱ्यांदा.
ही पण दुसऱ्यांदा आहे. कास वगैरे बघून घ्या. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
आज 2-3 दिवसात येईल.
बरं, ठीक आहे. तरी पहिल्यावर किती चालली?
पहिल्यांदा चालली 4-4.
बरं, तिचं काय सांगताय मधली शिंगाळूचं?
तिचे एक 5.
1.5. ही किती वेंद आहे?
ती पण दुसऱ्यांदा 6 दातात.
दुसऱ्यांदा 6 दात आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
तिला 10 दिवस सांगितले.
बरं, 10 दिवस घेईल म्हणतात मालक. तरी पहिल्यावर किती चालली आहे मालक?
पहिल्यांदा चालली 4, 4.5.
बरं, ही पलीकडली आपलीच आहे.
हा.
हिचं काय सांगताय?
तिथं 75.
बरं, ही किती वेंद आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिला रू. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
15 दिवस.
15 दिवस. मामा जरा मारताय थोडं मागणं, म्हणजे जरा कास दाखवू आपण.
दोन दात बच्चे आहे.
2 दात बच्चा आहे. ठीक आहे. आहो, चालेल, सायलेंट करा. ठीक आहे. पलीकडली आपलीच आहे. हिचं काय सांगताय?
तिथं पण 75.
बरं, ही किती वेंद आहे?
ते पण पहिल्यांदा आहे.
पहिला रोज आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
पण हिला पण 15 दिवस.
15 दिवस घेईल का? आता या ज्या किमती तुम्ही सांगितलेल्या आहेत या क्या आकड्यामध्ये?
हा, तिकडे काय तिकडे.
बरं, या आकड्यात काय तर कमी करचाल की तुम्ही?
हो, करू.
कुठली आहे दुसरी? ही एक आहे.
ही एक ही वेल आहे रात्री.
बरं, वेलेली रात्री काय खाली?
हा, तिसऱ्यांदा आले.
बरं, तिसऱ्यांदा.
हो.
बरं, साधारण दूध किती देईल तुमच्या माहितीनं?
हिला 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध देईल म्हणते. कास वगैरे बघून घ्या.
दाताला कशी ही?
कडदाताला.
कडदाताला. काय सांगताय किंमत?
किती? 1 लाख.
1 लाख रुपये का? बरं, ठीक आहे. या आकड्यात काय तर करचाल घे तुम्ही कमी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
9322.
9322.
83.
83.
84 33.
84 33. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. ह्या ज्या किमती त्यांनी सांगितलेल्या आहेत, ह्या सांगायच्या किमती आहेत, सोड्याच्या हिशोबात सोडतो म्हणलेत मालक. तर ज्यांना कोणाला असे गाभण आणि वेलेल्या म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 15 म्हशी आहेत आणि दोन गुलाल पडलेले आहेत, ती बेळगावला दिलेली आहेत. बरं, ठीक आहे. बरं, गाभण किती आहेत आणि वेलेले किती आहेत?
त्या तीन वेलेले आहेत.
बरं.
राहिलेले गाभण आहेत.
तीन वेलेले आणि राहिलेल्या गाभण आहेत. किती वेळ किती वेळ त्याच्यात साधारण?
साधारण दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या असे येतात.
दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताचे. दाताला कसे आहेत सगळ्या या?
साधा त्या काय काय जुळलेल्या त्या.
बरं, सहा दात, काय काय जुळलेले मध्ये. ज्या किंमत काय सांगताय, रेंज किती आणि कमीतली किती काय?
कमीत कमी 60च्या पुढं, 70च्या आसपास रेंज आहे सगळ्याची.
बरं, 60पासून आकडा.
आकडा पुढं.
ठीक आहे.
आतली नाही.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
9503.
9503.
60.
60.
9956.
9956. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 60,000पासून ह्यांच्यापाशी किमती आहेत म्हणते. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, गाभण असतील, वेलेले असतील, तुम्ही डायरेक्ट मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता. ती गुलाल पडलेली आहेत, ती त्यांची विक्री झालेली आहे. केवढ्याला झाला व्यवहार काय तरी?
1,70,000ला जोडा दिला.
1,70,000ला जोडा दिलेला आहे. घेणारी पार्टी आहे का?
नाही.
बेळगावचे आहेत का? बाहेर गेलेत का ती कुठं?
बाहेर गेले.
1,70,000ला हा जोडा दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी खात्रीशीर घ्यायच्या झाल्या, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता. टोटल मालक म्हशी आता आहे?
हे 14 आणले.
14. सगळ्या गाभण किती आहेत आणि वेलेले किती आहेत?
येलेले 9 आहेत आणि बाकीचे गाभण आहेत.
बाकीचे गाभण आहेत. साधारण जे गाभण आहेत त्यांना व्यायला किती टायमिंग आहे?
8-10, 8-10 दिवसात टाइम आहे.
8-10 दिवस घेतील. सगळे दाताला कशी द्या दाताला?
काय जुळले, काय 6 दात, काय 4 दात आहेत.
बर, काय जुळलेले, काय सहा दात, काय चार दात आहेत.
दोन दाती पण आहेत.
दोन दाती पण आहेत. बरं, ठीक आहे. साधारण रेंज किमती काय चालू आहेत आणि लास्टपर्यंत काय आहेत, म्हणजे कमीमध्ये आणि जास्तमध्ये?
60 पासून चालू आहे बघा.
60,000पासूनच चालू आहे.
60, 75, 80, 90.
बर.
10, 120.
बर बर म्हशी बघून.
1 लाख. म्हशी बघून.
बरं, कुठलं गाव आपलं?
सोलापूर.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या.
96.
96.
04.
04.
50.
50.
40.
40, हां.
49.
49. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास काय दाखवता येणार नाही, जागा जरा कमी आहे.
काढा.
ठीक आहे.